सध्याच्या मराठी कलाकारांना ॲटिट्यूड खूप आहे, बघूनसुद्धा न बघण्यासारखे करतात, असं एका प्रसिद्ध अभिनेत्रीने म्हटलं आहे. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर झी चित्र गौरव पुरस्कार सोहळ्याला अभिनेत्री प्रिया बेर्डेने हजेरी लावली होती. यावेळी सकाळला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी पुरस्कार सोहळ्यातील कलाकारांच्या वागणुकीबद्दल सांगितलं आहे. यावेळी मराठीतील काही कलाकारांच्या वागणुकीविषयी त्यांनी भाष्य केलं आहे. तर विविध कार्यक्रमातील कलाकारांच्या वागणुकीबद्दल प्रिया बेर्डेंनी सांगितलं, कार्यक्रमामध्ये नवीन लोकांचा परिचय होतो. आपण होऊन बोलल्याशिवाय लोक बोलत नाही. आधी तसं नव्हतं. तुम्ही इंडस्ट्रीत काम केलं आहे तर तुम्हाला लोक ओळखतात, पण नमस्कार मी प्रिया बेर्डे असं अनेकांना सांगावं लागतं. बघून न बघितल्यासारखं करणं आणि ओळख न देणं या गोष्टी अलीकडे खूप वाढल्या आहेत. जग बदलत आहे, लोकांचा ॲटिट्यूड बदलत आहे, स्वतःकडे बघण्याचा आणि इतरांकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. त्यामुळे हे आपल्याला स्वीकारावं लागेल. मी देखील स्वतःमध्ये बदल करून घेतले आहेत. इंडस्ट्री खूप लहान आहे, त्यामुळे ॲटिट्यूड दाखवण्यात काहीच अर्थ नाही आहे. माणसं जोडणं खूप महत्त्वाचं आहे, असंही प्रिया बेर्डे यावेळी म्हणाल्या. आता प्रिया बेर्डे यांनी हे नेमकं कोणाला उद्देशून म्हटलं हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. दरम्यान प्रिया बेर्डे ह्या मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहेत. नव्वदीच्या दशकात त्यांनी प्रमुख नायिका म्हणून त्या काळातील दिग्गज अभिनेत्यांबरोबर काम केलं आहे. त्यांनी अशी ही बनवाबनवी, एक गाडी बाकी अनाडी, जत्रा, डमडम डिगा डिगा या महत्त्वपूर्ण चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारली. तर प्रिया बेर्डे यांनी मांडलेल्या मताविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.